ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
संपूर्ण देशभर श्रीराम जन्मोत्सवानिमित्त सर्वत्र श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या आनंदात, जल्लोषात व थाटामाटात साजरा करण्यात आला. सातारा जिल्ह्यातील फलटण हे भारतातील एक पुरातन व सांस्कृतिक वारसा लाभलेले शहर आहे. आज श्रीराम नवमी निमित्त फलटणचे ग्रामदैवत श्री प्रभू रामचंद्र यांचा जन्मदिन शहरामध्ये मोठ्या आनंदात पार पडला. फलटणचे श्रीराम मंदिर हे 225 वर्षापूर्वीचे आहे. मंदिराभोवती उंच दगडी भिंत आहे. मंदिराच्या भव्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला राजवाडा तर उजव्या बाजूला श्रीरामाचे मंदिर आहे. पूर्वाभिमुख श्रीराम मंदिर असून मंदिरासमोर 3 दीपमाळा मंदिरातील शिसवी खांबावर तोडलेला आहे. खांबाच्या वरच्या बाजूला लाकडी कमानी आहेत. मंदिराच्या बाजूने 3-4 फूट उंचीचे कोरीव काम केलेल्या लाकडी जाळ्या बसवल्या आहेत. प्रत्येक जाळीवर वेगवेगळे नक्षी कोरलेली आहे. गाभाऱ्यात प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई आणि हनुमंत यांच्या मूर्ती आहेत. श्रीराम मंदिर हे निंबाळकर संस्थान कालीन मंदिर असून सागवानी लाकडावर कलाकुसर नक्षीकाम अत्यंत रेखीव असे आहे. मकर संक्रांतीला महिला राम मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. फलटण शहरातील श्रीराम मंदिर हे फलटण शहराचे ग्रामदैवत आहे. दरवर्षी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात श्रीराम रथोत्सव साजरा केला जातो. श्रीराम जन्मोत्सवानिमित्त आज पहाटे श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई व श्री हनुमंत यांच्या मूर्तीची यथोचित पूजा करण्यात आली होती. सकाळपासूनच श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम यांच्या दर्शनासाठी फलटण तालुक्यातील व शहरातील भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचे दिसून येत होते. श्रीराम जन्मोत्सवानिमित्त आज दुपारी श्रीराम मंदिरामध्ये जन्मसोहळा मोठ्या थाटामाटात व उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी श्रीरामाच्या जन्मदिनानिमित्त पाळणा देखील म्हणण्यात आला. यावेळी सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर व त्यांच्या सुविद्य पत्नी श्रीमंत सौ शिवांजली राजे नाईक निंबाळकर, फलटणचे युवराज तथा युवा नेते श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सत्यजित राजे नाईक निंबाळकर व त्यांच्या सुविद्य पत्नी श्रीमंत सौ मिथिला राजे नाईक निंबाळकर यांची प्रमुख उपस्थिती व फलटण शहरातील व तालुक्यातील हजारो श्रीराम भाविक भक्तांच्या उपस्थितीत श्रीराम जन्मोत्सव सोहळा पार पडला.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.